नमस्कार मित्रांनो, आज आपण 18वा पाठ बघूया. जर्मनी. जर्मनी हे युरोप खंडातील औद्योगिक व आर्थिकदृष्ट्या प्रगत राष्ट्र आहे. दुसऱ्या जागतिक महायुद्धानंतर या देशाचे पश्चिम जर्मनी व पूर्व जर्मनी असे विभाजन झाले होते. परंतु 3 ऑक्टोबर 1990 मध्ये त्यांचे एकत्रीकरण होऊन जर्मन प्रजासत्ताक संघराज्य अस्तित्वात आले. स्थान विस्तार व सीमा बघूया. या देशाचा अक्षवृत्तीय विस्तार 47 अंश 31 मिनिटे उत्तर ते 54 अंश 50 मिनिटे उत्तर आणि रेखावृत्तीय विस्तार 5 अंश 50 मिनिटे पूर्व ते 15 अंश 5 मिनिटे पूर्व यांच्या दरम्यान आहे. प्राकृतिक रचना बघूया. या देशाच्या उत्तर भागात नद्यांच्या गाळाने बनलेला विस्तीर्ण मैदानी प्रदेश आहे. त्याच्या दक्षिणेस मध्यवर्ती पठारी प्रदेश असून त्याच्या आजूबाजूला अनेक पर्वत व टेकड्या आहेत. दक्षिणेस सीमावर्ती भागात आल्प्स पर्वताचा काही भाग येतो. त्यातील झुपीट हे या देशातील सर्वोच्च शिखर आहे. नैऋत्येस ब्लॅक फॉरेस्ट पर्वत व जुराची उच्चभूमी आहे. हे लक्षात घ्या, नैऋत्येस काय आहे? ब्लॅक फॉरेस्ट पर्वत आहे. हवामान बघूया. हा देश समशीतोष्ण कटिबंधात येतो. वायव्य व उत्तर भागात सागर किनाऱ्यालगत असल्याने तेथे सौम्य उन्हाळे व उबदार हिवाळे असतात. देशाच्या पूर्व व दक्षिण भागात हिवाळे कडक असतात. या देशात पश्चिमी वाऱ्यापासून वर्षभर पाऊस पडतो. पावसाचे प्रमाण पश्चिमेकडून पूर्वेकडे कमी होत जाते. तसेच उत्तर समुद्राच्या किनाऱ्यालगत वार्षिक सरासरी पर्जन्य 400 मिमी असतो, तर दक्षिणेस आल्प्स पर्वतीय प्रदेशात पर्जन्याचे प्रमाण 1000 मिमी आहे. पर्वतीय भागात बऱ्याच वेळा हिमवृष्टी होते. नैसर्गिक साधन संपत्तीमध्ये जलसंपत्ती, वनसंपत्ती व प्राणीसंपत्ती बघूया. आधी आपण जलसंपत्ती बघूया. आकृती 5 पहा. या देशात रूर, राईन, वेझर, एल्ब, डॅन्यूब इत्यादी प्रमुख नद्या आहेत. यापैकी राईन, वेझर व एल्ब या उत्तर वाहिनी नद्या आहेत. या नद्यांनी सुपीक गाळाचा प्रदेश निर्माण केला आहे. या नद्यांचा प्रामुख्याने जलविद्युत निर्मिती व जल वाहतुकीसाठी उपयोग होतो. या नद्यांच्या उगमाच्या भागात हिमवृष्टी होत असल्याने त्यांना 12ही महिने पाणी असते. ब्लॅक फॉरेस्ट पर्वतामध्ये सापडणाऱ्या खनिजांच्या वाहतुकीसाठी राईन नदी महत्त्वाची ठरली आहे. वनसंपत्ती बघूया. देशाच्या उत्तरेस सूचीपर्णी वृक्षाची वने आहेत. मध्यभागी गवताळ प्रदेश असून काही ठिकाणी पानझडी वने आहेत. ब्लॅक फॉरेस्ट व आल्प्स पर्वतीय भागात स्प्रूस, सिल्वर फर इत्यादी सूचीपर्णी वृक्षांची घनदाट वने आहेत. प्राणी संपत्ती बघूया. हरणांच्या अनेक जाती, रानडुक्कर, लांडगा, अस्वल, कोल्हा, ऊदमाजर इत्यादी प्राणी येथील वनप्रदेशात आढळतात. खनिज संपत्ती बघूया. पोटॅश व कोळसा उत्पादनात जर्मनी अग्रेसर आहे. राईन, रूर तसेच देसो, ड्रेसडेन भागात कोळशाचे साठे आहेत. राईन खोऱ्यात पोटॅश व लोह खनिजाचे साठे आढळतात. देशाच्या उत्तर भागात नैसर्गिक वायूचे साठे आहे. व्यवसायामध्ये शेती, मासेमारी व उद्योग बघूया. आधी शेती बघूया. शेती उत्तरेकडे सुपीक मैदानात प्रामुख्याने गहू, शुगर बीट आणि राय ही पिके व विविध फळे व भाज्यांचे उत्पादन घेतले जाते. शेतीसाठी आधुनिक तंत्राचा वापर केला जातो. नैऋत्य व दक्षिण भागात गहू, बटाटा, ओट या पिकांचे उत्पादन होते. बटाट्याच्या उत्पादनात हा देश जगात अग्रेसर आहे. शेतीस पूरक व्यवसाय म्हणून अनेक ठिकाणी पशुपालन केले जाते. मासेमारी बघूया. उत्तर समुद्र व बाल्टिक समुद्रामध्ये मासेमारीचा व्यवसाय चालतो. येथे प्रामुख्याने कॉड, हेरिंग व हेटफिश हे मासे सापडतात.
उद्योग बघूया. या देशात उद्योगाचा विकास मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. जर्मनी लोहपोलाद निर्मिती, इलेक्ट्रॉनिक व अभियांत्रिकी उद्योगात अग्रेसर आहे. सूक्ष्मदर्शक यंत्रे, दुर्बिणी, कॅमेरे या उत्पादनासाठीही हा देश प्रसिद्ध आहे. रूर व राईन नदीच्या खोऱ्यातील लोहखनिज व कोळसा खाणीच्या क्षेत्रात लोहपोलाद उद्योग चालतो. तसेच रसायने, मोटार निर्मितीचे उद्योग सुद्धा या भागात आहेत. म्युझिक औद्योगिक क्षेत्रात मोटारी व यंत्रसामग्री बनवणारे उद्योग चालतात. हॅम्बुर्ग व ब्रेमेन औद्योगिक क्षेत्रात जहाजबांधणीचे उद्योग आहेत, तर बर्लिनजवळ अँबर्सवॉल्ड या औद्योगिक क्षेत्रात विद्युत यंत्रे, यंत्रसामग्री बनवणारे कारखाने आढळतात. वाहतूक व संदेशवहन बघूया. या देशात रस्ते व अनेक लोहमार्गाचे जाळे निर्माण झाले आहे. एकाच दिशेने वेगाने वाहतूक करणारे चौपदरी मार्ग या देशात मोठ्या प्रमाणावर आहे. या मार्गांना ऑटोबान्स म्हणतात. या मार्गावर मध्येच कुठेही वळता येत नाही. देशांतर्गत तसेच आजूबाजूच्या देशांना जोडणारी ट्रान्स एक्सप्रेस लोहमार्ग सेवा येथे आहे. मैदानी प्रदेशात हूर, राईन, वेझर, ओडर इत्यादी नद्या कालव्याने जोडलेल्या आहे. त्यांचा उपयोग अंतर्गत जलवाहतुकीसाठी करतात. हॅम्बुर्ग, ब्रेमेन ही येथील प्रमुख बंदरे आहे. ड्युसेलडॉर्फ, बर्लिन, बॉन, फ्रँकफर्ट इत्यादी शहरात आंतरराष्ट्रीय विमानतळे आहेत. विमानसेवा पुरवणारी ड्युइश लुफ्तासा ही या देशातील प्रमुख विमान कंपनी आहे. व्यापार बघूया. जर्मनी हे औद्योगिकदृष्ट्या प्रगत राष्ट्र आहे. या देशातून मोटारी, रसायने, लोहपोलाद उत्पादने, कॅमेरे, दुर्बिणी, यंत्रे इत्यादीची निर्यात केली जाते. इंधन, औद्योगिक कच्चा माल आणि अन्नपदार्थ इत्यादीची आयात होते. या देशाचा युरोपातील इतर देशाशी मोठ्या प्रमाणावर व्यापार चालतो. पर्यटन बघूया. देशाच्या पर्वतीय प्रदेशात अनेक पर्यटन स्थळे आहेत. देशात बर्लिन, फ्रँकफर्ट, म्युनिक, हॅम्बर्ग, हॅम्बुर्ग इत्यादी शहरात अनेक ऐतिहासिक स्थळे पाहायला मिळतात. राईन नदीवरील धबधबा व तेथील नौकानयन हे सुद्धा पर्यटकांचे आकर्षण केंद्र आहे. लोकजीवन बघूया. एकूण लोकसंख्येपैकी बरेचसे लोक जर्मन व डॅनिश आहेत. जर्मन ही येथील प्रमुख भाषा आहे. येथील लोकांच्या आहारात बटाटे, बीट, गाजर, चीज, चिकन यापासून बनवलेल्या पदार्थाचा समावेश होतो. फुटबॉल हा येथील प्रमुख खेळ आहे. सायकल चालवणे, गिर्यारोहण करणे व जिम्नॅस्टिक सारख्या कसरतीच्या खेळाची येथील लोकांना आवड आहे. जर्मन लोक उद्यमशील, शिस्तप्रिय, कर्तव्यदक्ष व विज्ञाननिष्ठ आहे. प्रमुख शहरे बघूया. बर्लिन. बर्लिन हे शहर स्प्री नदीच्या काठी वसलेले असून देशाची राजधानी आहे. हम्बोल्ट हे येथील प्रसिद्ध विद्यापीठ आहे. येथे विविध ऐतिहासिक वास्तू आहे. हंबुर्ग बघूया. हंबुर्ग हे एल्ब नदीच्या काठी वसलेले शहर आहे. उत्तर समुद्राकडे जाणाऱ्या जहाजाकडे हे एक उत्तम बंदर आहे. येथे जहाज बांधणी हा प्रमुख उद्योग आहे. म्युनिक हे जर्मनीच्या दक्षिण भागातील प्रसिद्ध औद्योगिक शहर आहे. हे इजार नदीच्या काठी वसलेले आहे, हे लक्षात राहू द्या.
हे इजार नदीच्या काठी वसलेले असून हस्तकला उद्योगासाठी प्रसिद्ध आहे. येथील राष्ट्रीय ग्रंथालयात सुमारे 10 लाखापेक्षा जास्त ग्रंथ आहे. फ्रँकफर्ट बघूया. फ्रँकफर्ट हे शहर मेन नदीच्या काठी वसलेले आहे. हे एक ऐतिहासिक व औद्योगिक शहर आहे. हे देशातील अंतर्गत जलवाहतुकीचे प्रमुख बंदर आहे. येथे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. बॉन पूर्वीच्या पश्चिम जर्मनीची ही शासकीय राजधानी होती. लोहमार्ग, रस्ते व वायुमार्गाचे हे आंतरराष्ट्रीय केंद्र आहे. हे शहर शैक्षणिक व सांस्कृतिक केंद्र आहे. येथील बॉन विद्यापीठ प्रसिद्ध आहे. हे लक्षात राहू द्या, येथील बॉन विद्यापीठ प्रसिद्ध आहे. पर्यावरणीय समस्या व उपाय बघूया. जर्मनीमध्ये रूर, राईन, देसो, ड्रेसडेन, म्युनिक इत्यादी औद्योगिक क्षेत्रामध्ये हवा, जल व ध्वनी प्रदूषणाच्या समस्या आहेत. तसेच शहरी भागात मोठ्या प्रमाणावर होणाऱ्या वाहतुकीमुळे ध्वनी व हवा प्रदूषणात वाढ झाली आहे. जर्मनीने या समस्यावर उपाय शोधले आहे. जीवाश्म इंधनाच्या ज्वलनाने निर्माण होणाऱ्या कार्बन डायऑक्साईड, कार्बन मोनॉक्साईड यावर मर्यादा आणल्या आहे. घरगुती टाकाऊ पदार्थाचे पुनर्वापर करण्यात या राष्ट्राला चांगले यश आले आहे. हा पाठ इथेच संपतो. आपण यावरचे काही प्रश्न बघूया. रिकामी जागा बघूया. झूकपीठ हे कोणत्या पर्वतातील जर्मनीचे सर्वोच्च शिखर आहे? आपलं उत्तर आहे आल्प्स. झूकपीठ हे आल्प्स पर्वतातील जर्मनीचे सर्वोच्च शिखर आहे. जर्मनीत कोणत्या नदीचा खनिजांच्या वाहतुकीसाठी उपयोग करतात? आपलं उत्तर आहे राईन. जर्मनीत राईन नदीचा खनिजांच्या वाहतुकीसाठी उपयोग करतात. हम्बोल्ट हे प्रसिद्ध विद्यापीठ कोणत्या शहरात आहे? बर्लिन या शहरामध्ये आहे. हम्बोल्ट हे प्रसिद्ध विद्यापीठ बर्लिन या शहरामध्ये आहे. जर्मनीमधील जलसंपत्तीचे महत्त्व स्पष्ट करा. जर्मनीतील हवामानाविषयी माहिती लिहा. पर्यटन, जर्मन देशाचा व्यापार, वनस्पती, पर्यावरणीय समस्या. जोड्या लावा बघूया. आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. नेहमी जिओग्राफीमध्ये नदी आणि नदीकाठील शहरे विचारली जाते आणि आपल्याला हा स्टेट बोर्डमध्ये दिली आहे म्हणून महत्त्वाचा आहे. Hamburg, Berlin, Munich, Frankfurt. Hamburg हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे? एल्ब. बर्लिन हे शहर स्प्री नदीच्या काठी वसलेलं आहे आणि म्युनिक इजार नदी. फ्रँकफर्ट मेन नदीच्या काठी वसलेलं आहे. आपल्यासाठी हे अतिशय महत्त्वाचं आहे, लक्षात राहू द्या. या ठिकाणी हा पाठ संपतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत राहील. Thank you.